नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर मकरंद रामराव गिरी. नुकताच मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा पार पडलेला आहे. या शपथविधी सोहळ्यामध्ये तिन्ही पक्षाचं सरकार असलेल्या महायुती आघाडीचं कॅबिनेट मंत्रिमंडळ तयार झालेलं आहे. या मंत्रिमंडळामधील एक एक चेहऱ्यावरून जेव्हा आपण नजर फिरवू तेव्हा आपल्या लक्षात येईल एक लक्ष वेधून घेणारा चेहरा लातूर जिल्हा चाकूर अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार बाबासाहेब पाटील. बाबासाहेब पाटील हे आमदार म्हणून जरी महाराष्ट्राला तिसऱ्यांदा विधिमंडळामध्ये दिसत असले आणि कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी जरी पहिल्यांदा शपथविधी घेतला असला तरी यांचा प्रवास हा अत्यंत संघर्षातून गेलेला आहे. परंतु संघर्ष करत असताना सुद्धा कधीही त्यांनी आपली वाणी घसरू दिली नाही किंवा आपल्यावरती कुठलाही डाग लागू दिला नाही. या बाबासाहेब पाटील या राजकीय व्यक्तिमत्वाबद्दल महाराष्ट्राला आता उत्सुकता लागलेली आहे. शपथविधी झाल्यानंतर जेव्हा आपण सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, वर्तमानपत्र पाहतो, सगळीकडे हे बाबासाहेब पाटील यांच्याबद्दल जाणून घेणारे, उत्सुकतेनं त्यांच्याबद्दल माहिती मिळवणारे, गुगलला एवढी सर्चिंग सुरू झाली. मग त्या व्यक्तिमत्वाबद्दल आपण थोडक्यात समजून घेऊ. बाबासाहेब पाटील यांच्यासोबत दोन गोष्टीच्या बाबतीमध्ये सहवास सापडला लाभला, तो म्हणजे त्यांना सार्वजनिक क्षेत्रामध्ये साहित्यिक, वैचारिक प्रचंड म्हणजे प्रचंड आवड आहे. आणि दुसरी गोष्ट, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये ते एम सी मेंबर असताना आम्ही विद्यार्थी चळवळीमध्ये त्यांच्यासोबत जवळून वावरलो होतो. बाबासाहेब पाटील राजकारणामधले राजहंस म्हणून त्यांचा उल्लेख केला तर ते वावगं ठरणार नाही, कारण राजकारणासारख्या क्षेत्रामध्ये राहून सुद्धा ज्यांच्यावर कुठलेच आरोप नाहीत, मग ते भ्रष्टाचार असतील किंवा कुठल्याही पद्धतीचे त्यांचं प्रतिमाहनन करणं असेल, म्हणजे विरोधकांना सुद्धा ज्यांच्याविषयी बोलताना आदरानं आणि आदबीनं बोलावं लागेल असं राजकारणातलं एक राजहंस म्हणून बाबासाहेब आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दिसून येतील. बाबासाहेबांना तशी कौटुंबिक पार्श्वभूमी होती. त्यांच्याकडे शिक्षण संस्थेचं मोठं जाळं आहे, सहकारी बँका आहेत, कारखाने आहेत. ते मागच्या दोन टर्ममध्ये विधानसभेचे प्रतिनिधी राहिलेले आहेत. त्यांचे चुलते माननीय बाळासाहेबजी जाधव साहेब महाराष्ट्राचे राज्यमंत्री राहिलेले आहेत. भलेही त्यांना राजकारणाचं बाळकडू कुटुंबातून मिळालेलं असेल, परंतु त्या राजकारणामध्ये जाऊन त्यांनी कधी सर्वसामान्य जनतेला, प्रशासनाला किंवा आपल्या एकाधिकारशाही या गोष्टीला त्यांनी कधीही वाढू दिलेलं नाही. म्हणून की काय, इथल्या मतदारसंघामध्ये सर्व घटकांसोबत, मग ते शैक्षणिक, शेतकरी, स्त्रिया, तरुण वर्ग, साहित्यिक, वैचारिक या सगळ्या क्षेत्रामध्ये बाबासाहेब हे आपले वाटतात. बाबासाहेबांची काम करण्याची शैली म्हणजे ते कधीच कुणाला खोटं नाटं आश्वासन देत नाहीत. काम होणार असेल तर होणारच, काम होणार नसेल तर त्याला नाही म्हणून समजून सांगतात. पण एखाद्याला झुलवत ठेवणं किंवा त्याच्या विश्वासाचा गैरफायदा घेणं त्यांच्या तत्वामध्ये बसत नाही. बाबासाहेब हे परिपक्व, प्रगल्भ राजकारणी म्हणून त्यांनी आपलं स्वतःचं एक कर्तृत्व राजकारणासारख्या क्षेत्रामध्ये निर्माण केलेलं आहे. कारण लातूर जिल्हा हा देशमुखांचा किंवा काँग्रेस पक्षाचा म्हणून जिल्हा ओळखला जातो. बाबासाहेबांनी राजकारणामध्ये एवढा मोठा वारसा असताना सुद्धा कुठल्याही गोष्टी पाटील साहेबांना सहज मिळाल्या नाहीत. प्रत्येक गोष्ट त्यांना संघर्षाने मिळवावी लागली. मग ते जिल्हा परिषद सदस्य, त्या काळामध्ये ते उपाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केलेला त्यांचा पाठीमागे अनुभव आहे. त्यांच्या बँकेचे व्यवहार असतील किंवा डीसीसी बँकेवर डायरेक्टर म्हणून केलेले त्यांचं काम असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवलेला आहे. आता त्यांच्याकडे महाराष्ट्राची मोठी जबाबदारी आहे. कदाचित लातूर जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणूनही त्यांना जबाबदारी दिली जाईल. या सगळ्या जबाबदारीच्या कसोटीवर उतरत असताना आतापर्यंतचा अनुभव त्यांच्या गाठीशी आहे. पक्ष, विचार, कार्यकर्ते, आपले माणसं या सगळ्यांना सोबत घेऊन जाऊन विकासाचे राजकारण त्यांनी करावं, कारण त्यांचा आतापर्यंतची वाटचाल ही त्या दिशेनं राहिलेली आहे. त्यांच्या विकासाच्या केंद्रबिंदूवर शेतकरी आहे आणि इथून पुढेही ते तसंच करतील. त्यांनी ज्या खात्यामध्ये काम करतील ते खातं ते त्यामध्ये आपला ठसा उमटवतील. पणन महासंघाचे प्रमुख म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज खऱ्या अर्थानं त्यांच्या निष्ठेला, कामाला, नेतृत्वाला मंत्रिमंडळाच्या रूपानं एक वाव भेटलेला आहे किंवा एक प्रमोच्च जागा स्थान प्राप्त झालेलं आहे. त्या पदावरून ते काम कसं करतात, मतदारसंघाचा, लातूर जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचा सर्वसमावेशक विकास कसं करतात. कारण त्यांच्याबद्दल आणखीन एक पैलू सांगणं महत्वाचं आहे. त्यांना वाचनाची आवड आहे, ते साहित्यिकामध्ये, विचारवंतामध्ये रमणारं नेतृत्व आहे. त्यांना चांगले माणसं आजूबाजूला लागतात. ते निर्व्यसनी म्हणून इथल्या परिसरात आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांचा आवर्जून उल्लेख करावा लागेल. आणि त्याचबरोबर महिला वर्गामध्ये सर्वात लोकप्रिय राजकीय नेतृत्व म्हणून सुद्धा त्यांच्याकडे बघितलं जात आहे. लातूर जिल्ह्याचा म्हणून आणि मतदारसंघातला म्हणून आम्हाला तर आनंदच आहे. या पदावर काम करत असताना काम करणं ही जबाबदारीचं कशा पद्धतीने पेलते, त्यांना मंत्रिपदाच्या परत एकदा शुभेच्छा. खरंच राजकारणामध्ये राहत असताना सुद्धा एवढं चांगलं राहणं, स्वतःची इमेज स्वच्छ, ठेवणं ही कौशल्य त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. आता या पदावरही ते त्या पदाला, मंत्रिपदालाही, त्यांच्या खात्यालाही ते योग्य तो न्याय देतील. साहेबांना परत एकदा शुभेच्छा. आणि महाराष्ट्राच्या विकासामध्ये आता खऱ्या अर्थानं हे जे काही नवीन मंत्रिमंडळ आलेलं आहे त्या मंत्रिमंडळाकडे आपण बघितल्यावर एक लक्षात येईल की इथं जे मंत्री निवडले गेलेले आहेत ते निवडत असताना प्रचंड विचार केला गेलेला आहे. मग तो विचार करण्यामध्ये फडणवीस यांची बुद्धी तर दिसूनच येते, कारण प्रशासन राबवत असताना अडचणीचे वादग्रस्त असे नावं, चेहरे त्यांनी कटाक्षानं बाजूला ठेवण्याचा केलेला आहे. ते एके ठिकाणी या बाजूने प्रयत्न करत आहेत, जुन्यापेक्षा नव्याला संधी देणार आहोत असं म्हणत आहेत, तरी सुद्धा चंद्रकांतदादा पाटलासारखे जुने अनुभवी नेते सुद्धा मध्ये दिसत आहेत, भुजबळांसारखे बाहेर दिसत आहेत. एकंदरीत आता जे अधिवेशन सुरू झालेलं आहे त्या अधिवेशनामध्ये त्यांची खऱ्या अर्थानं कसोटी लागणार आहे की या नवीन मंत्रिमंडळांना खाते वाटप करून त्यांना त्या त्या खात्याची जबाबदारी देणं, कोण कॅबिनेट कोण राज्य, हे सगळं करत करत महाराष्ट्राच्या विकासाची धुरा आणि महाराष्ट्राच्या समोरचे प्रश्न या सगळ्यांना त्यांना घेऊन चालायचंय. बघू पुढचे पाच वर्ष हे कशा पद्धतीने राज्य कारभार करतात, कारण या देशामधल्या लोकशाहीमध्ये चांगलं प्रशासन करणाऱ्या आणि विकासाचं काम करणाऱ्या नेतृत्वाची नितांत गरज आहे. त्या गरजेवर हे नेतृत्व, हे सरकार उतरतंय का हे पाहू. विचार आवडले असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावं. या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.